नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपलं स्वागत आहे Current Adda Marathi या आपल्या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवरती. आणि आजच्या लेक्चरमध्ये आपण पाहणार आहोत 6 डिसेंबर 2020च्या चालू घडामोडी आणि त्याचबरोबर त्याच्याशी रिलेटेड जेवढा काही GSचा पोर्शन इम्पॉर्टंट आहे तो देखील आपण ते कव्हर करून घेत आहोत. तर बघा, आजच्या सेशनला सुरुवात करण्यापूर्वी जे कोणी विद्यार्थी मित्र आपल्या चॅनलवरती नवीन असतील त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, त्याचबरोबर बेल आयकॉनवरती देखील क्लिक करा, जेणेकरून रोज सकाळी 7 वाजता जेव्हा आपले लेक्चर अपलोड होते तेव्हा तुम्ही ते पाहू शकाल. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, आजच्या लेक्चरमध्ये आपण Fortune India report, Fit India आंदोलनाचे brand ambassador, Akash Igla missile, Hurun India report 2020, sand art festival 2020, मसाल्यांच्या राजाचे निधन आणि 2020चे सर्वोत्कृष्ट पोलीस स्टेशन एवढ्या महत्त्वाच्या करंट इश्यूजवरती डिस्कशन करणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा विद्यार्थी मित्रांनो. तर आजच्या सेशनला सुरुवात करण्यापूर्वी आजचा तुमच्यासाठीचा प्रश्न काय ते पाहूयात. नुकत्याच जाहीर झालेल्या ग्लोबल टेररिझम इंडेक्स 2020मध्ये भारताने कोणते स्थान मिळवले आहे असं तुम्हाला प्रश्न विचारला. बघा, हा जो क्वेश्चन आहे तो प्रिव्हियस लेक्चरवरती आधारित आहे आणि याचं जे काही योग्य उत्तर आहे ते तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मेन्शन करा विद्यार्थी मित्रांनो. बघा, या इंडेक्समध्ये मिळवलेल्या स्थानाबरोबरच आपण अदर ऑप्शन देखील प्रिव्हियस लेक्चरमध्ये डिस्कस केलेले आहेत, ते देखील कोणत्या ना कोणत्या इंडेक्सशी रिलेटेड आहेत, तर ते तुम्हाला आठवत असेल तर ते देखील कमेंट बॉक्समध्ये मेन्शन करा. याच्यामुळे काय होणार आहे, तुम्हाला त्या गोष्टीची रिव्हिजन होणार आहे आणि तुम्हाला परीक्षेसाठी त्याचा फायदा होणार आहे विद्यार्थी मित्रांनो. आपला नेक्स्ट क्वेश्चन आहे, नुकत्याच प्रसिद्ध झालेल्या फॉर्च्यून इंडियाच्या अहवालानुसार कोणत्या कंपनीने भारतातील पहिल्या 500 कंपन्यांमध्ये प्रथम क्रमांक मिळवला आहे असं तुम्हाला विचारलं. तर बघा, या प्रश्नाचं तुमचं योग्य उत्तर आहे 2, रिलायन्स इंडस्ट्रीज लिमिटेड. बघा, रिलायन्स इंडस्ट्रीज लिमिटेडने फॉर्च्यून इंडियाच्या जो काही अहवाल निघालेला आहे त्याच्यामध्ये भारतातील 500 कंपन्यांमध्ये प्रथम स्थान पटकावलेलं आहे. तर 6,15,000 इतक्या मोठ्या रेव्हेन्यूसोबत रिलायन्स इंडस्ट्रीने टॉप केलेलं आहे विद्यार्थी मित्रांनो. तर याच अहवालामध्ये 2 नंबरवरती आहे इंडियन ऑइल कॉर्पोरेशन आणि 3 नंबरवरती आहे oil and natural gas corporation. आता रिलायन्स इंडस्ट्री टॉप करते तर रिलायन्स इंडस्ट्रीचे अध्यक्ष आणि MD आपल्या सर्वांनाच माहिती आहेत, भारताचे सर्वात श्रीमंत व्यक्ती आहेत मुकेश अंबानी. आणि त्याच्यानंतर रिलायन्स इंडस्ट्रीबद्दल जर करंट अपडेट बघायच्या झाल्या तर बघा, नुकतंच 13 ट्रिलियन मार्केट कॅप क्रॉस करणारी भारताची पहिली कंपनी बनलेली आहे रिलायन्स इंडस्ट्रीज. आपला नेक्स्ट क्वेश्चन आहे, नुकतीच फिट इंडिया चळवळ म्हणजेच फिट इंडिया आंदोलनाचे राजदूत किंवा ब्रँड अँबॅसेडर म्हणून कोणाला नियुक्त केले गेले आहे असं तुम्हाला विचारलं.
तर बघा, या प्रश्नाचं तुमचं योग्य उत्तर आहे 4, कुलदीप हांडू. बघा, कुलदीप हांडू हे कोण आहेत? तर कुलदीप हांडू हे जम्मू आणि काश्मीरचे पहिले द्रोणाचार्य पुरस्कार विजेते आहेत आणि यांना अलीकडेच फिट इंडिया आंदोलनाचे ब्रँड अँबॅसेडर म्हणून निवडलं गेलेलं आहे विद्यार्थी मित्रांनो. आता फिट इंडिया मुवमेंट काय आहे बघा, लोकांना फिटनेसच्या बाबतीत अवेअर करण्यासाठी ऑगस्ट 2019 पासून या आंदोलनाची सुरुवात झालेली आहे. त्याच्यानंतर बघा, इथे जे अदर ऑप्शन डिस्कस करायचे झाले तर सौरभ गांगुली बघा BCCIचे 39वे अध्यक्ष आहेत आणि यांना अलीकडेच टोकियोमध्ये ज्या ऑलिम्पिक होणार आहेत 2021च्या त्याच्यासाठी भारताकडून गुडविल अँबॅसेडर म्हणून नियुक्त करण्यात आलेलं आहे. त्याच्यानंतर बघा, खुशी चिंदालिया. खुशी चिंदालिया या सुरतला बिलॉंग करतात आणि यांना UNEP म्हणजेच युनायटेड नेशन्स एन्व्हायरमेंटल प्रोग्रामद्वारे भारताचे ग्रीन अँबॅसेडर म्हणून नियुक्त केले गेले आहे. तर AR Rahman बघा, AR Rahman Oscar विजेते आहेत किंवा ऑस्कर विनर आहेत आणि यांना अलीकडेच बाफ्ता इनिशिएटिव्ह ब्रेकथ्रूसाठी भारताचे अँबॅसेडर म्हणून नियुक्त करण्यात आलेले आहे विद्यार्थी मित्रांनो. आपला नेक्स्ट क्वेश्चन आहे, नुकतीच भारतीय हवाई दलाने कोणत्या राज्यातून आकाश इग्ला क्षेपणास्त्राची चाचणी केली आहे असं तुम्हाला विचारलं. तर बघा, या प्रश्नाचं तुमचं योग्य उत्तर आहे 3, आंध्र प्रदेश. बघा, आंध्र प्रदेशमधील सूर्यलंका या ठिकाणाहून भारतीय वायुसेनेने अलीकडेच आकाश इग्ला मिसाईलचं यशस्वी परीक्षण जे आहे ते केलेलं आहे. तर बघा, इकडे दोन नावं दिलेले आहेत, एक आकाश आणि दुसरं आहे इग्ला. आकाश मिसाईल जे आहे ते इंडियन फोर्सने तयार केलेलं आहे किंवा डेव्हलप केलेलं आहे आणि हे सरफेस टू एअर मिसाईल आहे विद्यार्थी मित्रांनो. त्याचबरोबर बघा, इग्ला मिसाईल रशियन मूळचं आहे आणि हे देखील सरफेस टू एअर मिसाईल आहे आणि हे शॉर्ट रेंजचं मिसाईल आहे. तर बघा, भारतीय वायुसेना किंवा इंडियन एअरफोर्सने याचं यशस्वी परीक्षण केलेलं आहे. तर भारतीय वायुसेनेबद्दल थोडक्यात जाणून घ्यायचं झालं तर बघा, स्थापना झालेली आहे भारतीय वायुसेनेची 8 ऑक्टोबर 1932ला. तर मुख्यालय आहे नवी दिल्लीमध्ये आणि वायुसेना दिवस जो आहे किंवा इंडियन एअरफोर्स डे तो आपण 8 ऑक्टोबरला साजरा करतो. कमांडर इन चीफ आहेत राष्ट्रपती रामनाथ कोविंद, तर commander of the air staff आहेत air chief marshal Rakesh Kumar Bhadauria. ब्रीदवाक्य आहे नभः स्पृशम दीप्तम. आणि ते इम्पॉर्टंट गोष्ट म्हणजे इंडियन एअरफोर्सचे जे काही युद्धाभ्यास आहेत ते महत्त्वाचे आहेत. तर ते आता कोणत्या देशांबरोबर होतात आणि कोणते कोणते युद्धाभ्यास आहेत ते जाणून घेऊया. बघा, कोप इंडिया US सोबत होतोय, सिंडेक्स सिंगापूरसोबत, गरुड जो आहे तो फ्रान्ससोबत आणि इंद्रधनुष UK सोबत होतोय. त्याच्यानंतर बघा, रेड फ्लॅग जो आहे तो मल्टीलॅटरल आहे जो की US, France आणि साऊथ कोरियासोबत होतोय. Desert Eagle UAE, Eastern Bridge Oman, Siam Bharat Thailand. Blue flag जो आहे तो Israel, US, Greece, Poland, France, Germany आणि इटली या सर्व देशांसोबत होतोय विद्यार्थी मित्रांनो. तर हे इम्पॉर्टंट आहे जे तुम्ही नोट डाऊन करून घ्या.
तर बघा आंध्र प्रदेशमध्ये याचं यशस्वी परीक्षण करण्यात आलेलं आहे आणि हे आहे मॅपमध्ये आंध्र प्रदेश, ज्याच्या शेजारील राज्य आहेत उडीसा, छत्तीसगड, तेलंगणा, कर्नाटक आणि तमिळनाडू आणि पूर्वेला बंगालचा उपसागर आहे. विद्यार्थी मित्रांनो बघा आंध्र प्रदेशला राज्याचा दर्जा मिळाला 1956ला, तर राजधानी पहिली अमरावती होती. त्याच्यानंतर विशाखापट्टणम आणि कुर्नूल या दोन राजधान्या नंतर ॲड झालेल्या आहेत. बघा अमरावती ही सध्या लेजिस्लेटिव्ह म्हणजे विधायी, विशाखापट्टणम कार्यकारी म्हणजेच एक्झिक्युटिव्ह, तर कुर्नूल ही कायदेशीर म्हणजे ज्युडिशियल राजधानी आहे आंध्र प्रदेशची. राज्यपाल श्री विश्वभूषण हरिचंदन आहेत, तर मुख्यमंत्री आहेत श्री YS Jagmohan Reddy, जे की युवाजन श्रमिक रयतू काँग्रेस पार्टीचे मेंबर आहेत. बघा विधानसभेमध्ये 175, विधान परिषदेमध्ये 58, लोकसभेमध्ये 25 तर राज्यसभेमध्ये 11 मेंबर्स आहेत. द्विगृही विधानसभा असलेलं राज्य आहे आंध्र प्रदेश आणि त्याचबरोबर भारतामध्ये उत्तर प्रदेश, बिहार, महाराष्ट्र, कर्नाटक आणि तेलंगणा ही देखील द्विगृही विधानसभा असलेली 6 राज्य आहेत एकूण, तर ती इम्पॉर्टंट आहेत. त्याच्यानंतर बघा अमरावतीमध्ये उच्च न्यायालय स्थापन करण्यात आलेलं आहे, जे की भारतातील 25वं उच्च न्यायालय आहे आणि याची स्थापना बघा 1 जानेवारी 2019ला करण्यात आलेली आहे. यापूर्वी बघा आंध्र प्रदेश आणि तेलंगणामध्ये हैदराबाद या ठिकाणी संयुक्त उच्च न्यायालय होतं. त्याच्यानंतर नृत्य प्रकार बघा कुचिपुडी, प्रमुख नद्या गोदावरी, कृष्णा आणि पेन्नर आणि व्याघ्र प्रकल्प नागार्जुन श्रीशैलम व्याघ्र प्रकल्प इम्पॉर्टंट आहे. त्याच्यानंतर बघा राष्ट्रीय उद्याने जर बघायची झाली तर व्यंकटेश्वरा राष्ट्रीय उद्यान, पपिलकोंडुलू राष्ट्रीय उद्यान आणि राजीव गांधी राष्ट्रीय उद्यान ही महत्त्वाची राष्ट्रीय उद्याने आहेत आंध्र प्रदेशमध्ये. करंट अपडेट जर बघायचं झाल्या तर बघा मोबाईल हँडवॉश सुविधा केंद्र झोपडपट्टीमधील लोकांना हात धुवण्याची सवय लावण्यासाठी, तर कोविड-19मुळे निधन झाल्यास अंतिम संस्कारासाठी 15,000 राज्य सरकार देणार आहे. त्याच्यानंतर बघा अलीकडेच डुईंग बिझनेस रँकिंगमध्ये टॉप केलेला आहे आंध्र प्रदेशने आणि त्याचबरोबर जगन्नाथ थोडू योजना देखील आंध्र प्रदेशमध्ये सध्या राबवली जात आहे. विद्यार्थी मित्रांनो, आपला नेक्स्ट क्वेश्चन आहे, अलीकडे राज्य सरकारने नुकतीच 8वी ते 12वीच्या विद्यार्थ्यांना ऑनलाईन अभ्यासासाठी विनामूल्य टॅबलेट देण्याची घोषणा केली आहे, तर ते कोणतं राज्य सरकार आहे असं तुम्हाला प्रश्न विचारला. तर बघा या प्रश्नाचं तुमचं योग्य उत्तर आहे 4, हरियाणा. बघा हरियाणा राज्य सरकारने काय केलेलं आहे, 8वी आणि 12वीच्या विद्यार्थ्यांना ऑनलाईन शिक्षणासाठी मोफत टॅबलेट देण्याची घोषणा जी आहे ती केलेली आहे. आपला नेक्स्ट क्वेश्चन आहे, अलीकडे देशभरातील सर्व पोलीस ठाणे आणि तपास यंत्रणांच्या कार्यालयांमध्ये CCTV बसवण्याचे निर्देश कोणी दिले आहेत असं तुम्हाला विचारलं. तर बघा या प्रश्नाचं तुमचं योग्य उत्तर आहे 2, सर्वोच्च न्यायालय. बघा सर्वोच्च न्यायालय किंवा सुप्रीम कोर्टनं काय केलेलं आहे, देशभरातील जेवढे काही पोलीस स्टेशन्स आहेत आणि जेवढं काही इन्व्हेस्टिगेशन एजन्सीज आहेत किंवा ज्यालाच तुम्ही तपास यंत्रणा म्हणता, यांच्या सर्व कार्यालयांमध्ये CCTV बसवण्याचे निर्देश दिलेले आहेत. आणि असे निर्देश का देण्यात आलेले आहेत बघा, NCB, म्हणजेच नार्कोटिक्स कंट्रोल ब्युरो आणि ED म्हणजेच एन्फोर्समेंट डिपार्टमेंट हे दोन जे डिपार्टमेंट आहेत किंवा ह्या दोन संस्था आहेत त्या आपलं काम त्यांच्या कार्यालयातूनच पाहत आहेत किंवा त्यांचा तपास जो आहे तो त्यांच्या कार्यालयामधूनच करत आहेत. आणि त्याचमुळे इकडे सुप्रीम कोर्टनं हे आदेश दिलेले आहेत की CCTV बसवायचे आहेत सर्व पोलीस स्टेशन्स आणि तपास यंत्रणांच्या कार्यालयांमध्ये. तर बघा, आता सुप्रीम कोर्टने हे निर्देश दिलेले आहेत. तर सुप्रीम कोर्टची स्थापना झालेली आहे 1950ला आणि बरेच वेळेला परीक्षेला सर्वोच्च न्यायालयातील न्यायाधीशांची संख्या विचारली जाते. तर बघा, सध्याचा फॉर्म्युला आहे 33+1, 33 न्यायाधीश आणि एक चीफ जस्टिस असा फॉर्म्युला आहे सर्वोच्च न्यायालयातील न्यायाधीशांचा. तर बघा, एक चीफ जस्टिस असतात इंडियाचे आणि सध्याचे चीफ जस्टिस आहेत शरद अरविंद बोबडे, जे की 47वे चीफ जस्टिस ऑफ इंडिया आहेत भारताचे. आपला नेक्स्ट क्वेश्चन आहे, हुरॉन इंडियाने नुकत्याच प्रसिद्ध केलेल्या अहवालानुसार भारतातील सर्वात श्रीमंत महिला कोण बनली आहे असं तुम्हाला विचारलं. तर बघा, या प्रश्नाचं तुमचं योग्य उत्तर आहे 1, रोशनी नादार. बघा, रोशनी नादार ह्या भारतातील सर्वात श्रीमंत महिलांच्या यादीत 1 नंबरवरती आहेत. ही जी हुरून इंडिया रिपोर्ट 2020ने जी एक यादी जाहीर केलेली आहे ही टॉप 100 व्यक्तींची यादी आहे किंवा टॉप 100 महिलांची यादी आहे, ज्याच्यामध्ये 1 नंबरवरती आहेत रोशनी नादार, 2 नंबरवरती आहेत किरण मुजुमदार शॉ, 3 नंबरवरती आहेत लीना गांधी तिवारी, तर 4 नंबरवरती आहेत निलिमा मोटापार्ती. बघा, रोशनी नादार ज्या आहेत त्या HCL म्हणजेच हिंदुस्तान कम्प्युटर लिमिटेडच्या हेड आहेत आणि याची स्थापना बघा 1970ला झालेली आहे. याचे संस्थापक जे आहेत ते आहेत शिव नादार, जे की रोशनी नादार यांचे पिता आहेत विद्यार्थी मित्रांनो. त्याच्यानंतर बघा, किरण मुजुमदार शॉ ज्या आहेत त्या बायकॉनच्या अध्यक्ष आहेत, तर लीना गांधी तिवारी या USVच्या प्रमुख आहेत विद्यार्थी मित्रांनो. तर निलिमा मोटापार्ती ज्या आहेत त्या DV लॅबोरेटरीच्या कमर्शियल डिरेक्टर आहेत. आपला नेक्स्ट क्वेश्चन आहे, अलीकडे सँड आर्ट फेस्टिवलचे आयोजन कुठे केले गेले होते असं तुम्हाला विचारलं. तर बघा, हा जो सँड आर्ट फेस्टिवल आहे तो दरवर्षी उडीसामध्ये भरतो आणि या देखील वर्षी उडीसामध्ये त्याचं आयोजन करण्यात आलेलं आहे. आणि या फेस्टिवलमध्ये बघा वाळूच्या विविध कलाकृती बनवल्या जातात विद्यार्थी मित्रांनो. तर या प्रश्नाचं तुमचं योग्य उत्तर आहे 4, उडीसा. बघा, उडीसामध्ये याचं आयोजन करण्यात आलेलं आहे. तर उडीसामधील अलीकडेच भुवनेश्वरला ISO certificate मिळवणारं पहिलं शहर म्हणून घोषित करण्यात आलेलं आहे. आपला नेक्स्ट क्वेश्चन आहे, अलीकडे मसाल्यांचा राजा म्हणून ओळखला जाणाऱ्या कोणत्या व्यक्तीचं निधन झालं आहे असं तुम्हाला विचारलं. तर बघा, या प्रश्नाचं तुमचं योग्य उत्तर आहे 2, धरमपाल गुलाटी. बघा, धरमपाल गुलाटी यांना मसाल्यांचा राजा म्हणून ओळखलं जात होतं आणि हे MDHचे मालक आहेत. बरेच वेळा तुम्ही ॲड बघितला असेल MDHच्या मसाल्यांच्या, तर हे MDHचे मालक आहेत आणि यांचं 98व्या वर्षी निधन झालेलं आहे विद्यार्थी मित्रांनो. त्याचबरोबर गेल्याच वर्षी म्हणजे 2019ला यांना पद्मभूषण पुरस्काराने सन्मानित देखील करण्यात आलेलं होतं. त्याच्यानंतर बघा, अदर ऑप्शन डिस्कस करायचे झाले तर FC Kohli, फकीरचंद कोहली हे यांना IT उद्योगाचे जनक असं म्हटलं जात होतं, यांचं अलीकडेच निधन झालेलं आहे. त्याच्यानंतर अहमद पटेल, बघा अहमद पटेल हे काँग्रेसचे दिग्गज नेता होते, यांचं देखील अलीकडे निधन झालेलं आहे. तर तरुण गोगोई हे आसामचे सर्वाधिक काळापर्यंतचे मुख्यमंत्री होते, यांचं देखील अलीकडे निधन झालेलं आहे. आपला नेक्स्ट क्वेश्चन आहे, अलीकडेच 2020 मधील शीर्ष पोलीस स्टेशन किंवा टॉप पोलीस स्टेशन म्हणून कोणाची निवड झाली आहे असं तुम्हाला विचारलं. तर बघा या प्रश्नाचं तुमचं योग्य उत्तर आहे 1 नॉंगपोंग सेक माई पोलीस स्टेशन, जे की मणिपूरमधलं एक पोलीस स्टेशन आहे आणि याची 2020चं सर्वाधिक उत्कृष्ट पोलीस स्टेशन म्हणून निवड करण्यात आलेली आहे. विद्यार्थी मित्रांनो बघा भारतामधील एकूण 16,671 पोलीस स्टेशनमधून या पोलीस स्टेशनची निवड करण्यात आलेली आहे. तर बघा इकडे अदर ऑप्शन डिस्कस करायचे झाले तर नादोन पोलीस स्टेशन, बघा नादोन पोलीस स्टेशन हे या पोलीस स्टेशनला गृह मंत्रालयाकडून उत्कृष्ट पोलीस स्टेशन म्हणून सन्मानित करण्यात आलेलं आहे, जे की हिमाचल प्रदेशमध्ये आहे. त्याच्यानंतर बघा उत्तर पोलीस स्टेशन, उत्तर पोलीस स्टेशन हे नागालँडमधील कोहिमा या ठिकाणी आहे विद्यार्थी मित्रांनो, ज्याला अलीकडेच ISO certificate मिळालेलं आहे. तर आर्बिडन पोलीस स्टेशन याला 2019चा सर्वोत्कृष्ट पोलीस स्टेशनचा अवॉर्ड मिळालेला आहे. तर आजचं सेशन संपण्यापूर्वी तुमचा लास्ट डे क्वेश्चन काय होता ते पाहूयात. नुकत्याच प्रसिद्ध झालेल्या USA air quality इंडेक्समध्ये कोणत्या शहराला जगातील सर्वात प्रदूषित शहर म्हणून स्थान देण्यात आलं होतं असं तुम्हाला विचारलं. तर बघा या प्रश्नाचं तुमचं योग्य उत्तर होतं 2 लाहोर. बघा लाहोर हे पाकिस्तानमध्ये आहे आणि एअर क्वालिटी इंडेक्समध्ये जगातील सर्वात प्रदूषित शहर म्हणून याला स्थान देण्यात आलेलं आहे. तर 2 नंबरवरती नवी दिल्ली आणि 3 नंबरवरती काठमांडू आहे विद्यार्थी मित्रांनो. तर आजचं आपलं लेक्चर इथेच संपत आहे विद्यार्थी मित्रांनो. आजचं लेक्चर तुम्हाला कसं वाटलं हे कमेंट बॉक्समध्ये नक्की मेन्शन करा. आपले व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असतील तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. बेल आयकॉनवरती देखील क्लिक करा जेणेकरून चॅनलच्या कोणत्याही नोटिफिकेशन्स तुम्ही मिस करणार नाही. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.